कोल्हापूरचा जगप्रसिद्ध बटाटेवडा कसा करायचा तो आज आपण पाहणार आहोत. एकदम टेस्टी, क्रिस्पी, कुरकुरीत होतो. दोन प्रकारे बटाटेवडा कोल्हापूरमध्ये बनवला जातो. एक बॉम्बे वडा असतो आणि एक मोठा वडा असतो. आज आपण बॉम्बे वडा कसा करायचा तो पाहूया. त्यासाठी अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतला आहे. एक भरपूर अद्रक, लसूण आणि कढीपत्ता घ्यायचा, त्याशिवाय बटाटे वड्याला चव येत नाही. मिक्सरला आपण बारीक क्रश करून घेतले हिरवी मिरची, अद्रक, कढीपत्ता. कढीपत्ता पण आपण मिक्सरला मुद्दाम काढून घेतला आहे, त्यामुळे पूर्ण आपला एकजीव होतो. आणि बटा हा उकडलेला बटाटा आहे, हा आपण अशा पद्धतीनं बारीक केला आहे. हाताने पण तुम्ही कुस्करू शकता. आता एका छोट्या कढईमध्ये तेल घ्यायचं आहे आणि आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्त्याची जी पेस्ट तयार केली होती ती पण आपण तेलामध्ये छान भाजून घेणार आहोत. त्यामुळे बटाटे वड्याला चव खूप छान येते. त्यासाठी हिंग घातला आहे, कढी जि जिरे घातले आणि सर्व मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. हळद घातली आहे, हिरवी मिरची घातलेली आहे, तरी पण आपण थोडंसं लाल तिखट घालायचे. लाल तिखटामुळे पण चव खूप छान येते. आणि सर्व बटाटा घालून आपण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. दोन चमचे मीठ घातलं आहे. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही क कमी जास्ती करू शकता. आणि सर्व मिश्रण एकदम व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करायचं आहे. आपल्याला बटाटा आपण उकडलेला व्यवस्थित आहे, त्यामुळे आपल्याला जास्ती वेळ गॅसवर बटाटा ठेवायचा नाही आहे. कोथिंबीर फ्रेश आपण घेतलेली आहे आणि कोथिंबीरीच्या काड्यांचा पण वापर केला आहे. बारीक व्यवस्थित कट करून घेतला आहे आणि फ्रेश कोथिंबीर आपण बटाटे वड्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर आपण याचे गोळे तयार करणार आहोत. लोखंडाच्या कढईमध्ये आपण सूर्यफूल तेल घेतलं आहे. व्यवस्थित तेल तापल्यानंतर आपण बटाटे वडे करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी आता आपण बॅटर कसं तयार करायचं ते पाहूया. दोन वाट्या आपण हरभरा डाळीचं पीठ घेतलं आहे. हे किंचित जाडसर आपण दळून आणलेलं पीठ आहे आणि याच्यामध्ये दोन वाट्याला दोन चमचे मीठ हे प्रमाण आपलं आहे आणि वन फोर्थ चमचा हळद आणि वन फोर्थ चमचा लाल तिखट घातलं आहे. आपण हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कढीपत्ता आपलं मिश्रणामध्ये आपण घातलेला आहे क बटाटे वड्याच्या, त्यामुळे बॅटरला थोडीशी चव यावी म्हणून आपण थोडंसं लाल तिखट घातलं आहे आणि सर्व मिश्रण एकदम व्यवस्थित मिक्स करायचे. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, एकदम घट्ट किंवा एकदम पातळ नाही पाहिजे. जास्ती पातळ झालं तर वडा तेलकट होतो आणि जास्ती घट्ट झालं तर वडा मध्ये क्रिस्पीनेस येत नाही. आणि फ्रूट सॉल्ट घातला आहे आणि ओवा घातला आहे, ज्यामुळे पोट दुखत नाही. वडा खाल्ल्यानंतर सुद्धा आपल्याला बिलकुल त्रास होणार नाही.
तळणीची हिरवी मिरची जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा पोटामध्ये अशा पद्धतीने हिरवी मिरची कट करून टाकायची, म्हणजे तेलामध्ये हिरवी मिरची आपल्या अंगावर उडत नाही. वडा तयार करण्यासाठी आपण अशा पद्धतीनं गोळे तयार करून घ्यायचे. हे बॉम्बे वडा आपल्याला करायचा आहे. बॉम्बे वडा हा छोट्या साईजचा असतो, त्यामुळे आपल्याला छोटे छोटे वड्यासाठी बटाट्या बटाट्याचे अशा पद्धतीनं गोळे तयार करून घ्यायचे. अशी तळलेली मिरची आणि त्याच्याबरोबर असं वरनच भुरभुरलेलं मीठ खायला खूप छान लागतं बटाटे वडा खाताना. आणि आपलं कन्सिस्टन्सी अशी पाहिजे ब पिठाची. छान आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि अशा पद्धतीनं आपले बटाटा जे आपण गोळे तयार करून घेतले होते ते तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आणि कुरकुरीत लाल होईपर्यंत आपल्याला वडा तळून घ्यायचा आहे. जेव्हा कधी जेवायला वेळ नसतो आणि झटपट काहीतरी खायची इच्छा असते आणि जेव्हा आपण घराच्या बाहेर असतो तेव्हा सर्वात प्रथम कुठला पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येत असेल तर तो बटाटेवडा. आणि बटाटेवडा जर तळताना बाहेर आपण बघितला तर एकतरी बटाटेवडा आपण नेहमी खातोच. वडा क्रिस्पी, कुरकुरीत आणि कमी तेलकट जर करायचा असेल तर गॅस उकळत्या तेलामध्ये वडा टाकायचा आणि नंतर गॅस कम कमी करायचा आणि परत जेव्हा लाल वडा या स्टेजला गॅस मोठा करायचा, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित कच्चा राहत नाही, कुरकुरीत बटाटेवडा तयार होतो आणि बिलकुल तेलकट हा वडा तयार होत नाही. प्रत्येक शहराची बटाटेवडा प्रसिद्ध असलेली काही ठिकाणं असतात. तुमच्या शहरामध्ये पण कुठल्या भागामध्ये कोणता बटाटेवडा प्र फेमस आहे तो कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपण घरामध्ये टेस्टी, कुरकुरीत आणि एकदम हेल्दी बटाटेवडा तयार केला आहे. मार्केटमध्ये मिळतो त्या पद्धतीचा त्याच चवीचा बटाटेवडा, बॉम्बे याला बॉम्बे वडा पण म्हणू शकतो, पण बॉम्बे वडा घरामध्ये तयार केला आहे. अशा पद्धतीनं आपण पावला कांदा लसूण चटणी लावली आहे आणि त्याच्यामध्ये बटाटेवडा ठेवला आहे. एकदम जबरदस्त बटाटेवड्याची आपली चव झालेली आहे. खायला क्रिस्पी, कुरकुरीत आणि अशा पद्धतीनं हा बटाटेवडा तुम्ही पण घरामध्ये तयार करून बघा. कोल्हापुरी पद्धतीचा एकदम जबरदस्त टेस्ट असलेला हा बॉम्बे वडा घरी नक्की करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.